गुड मॉर्निंग, जय श्री स्वामी समर्थ. गुड मॉर्निंग बोल.
बेल्ट लाव, बेल्ट लाव.
बेल्ट लावूया. आम्ही आता निघालो आहे एका स्पेशल ठिकाणी. तुम्हाला आम्ही सांगू कुठे जातो आहे ते. रुद्रा, कुठे जातोय आपण?
हाय, आम्ही चाललोय आता महडला.
ए, कशाला सांगितलं तू? स्पेशल बोलली ना मी तुला. रुद्रा, रुद्रा बघत नाहीये, रुद्राला बघण्यामध्ये इंटरेस्ट नाहीये.
आलाय रुद्र.
सो आता <laughs> हाय बोल रुद्रा, बोल ना काहीतरी.
Going to Ganpati Bappa Morya. चला आमच्या बरोबर महडला गणपतीच्या दर्शनाला.
आता किती वेळ लागेल आपल्याला पोहोचायला?
आता आपण 1.5 तासात महडला पोहोचू.
बघू शकता, आता जस्ट आम्ही निघालो आहे, आता ऑन the way आहे आणि मध्ये ट्रॅफिक तर दिसत नाहीये, पण ठीक आहे, पोचतो आहे ते.
रुद्र, हे लाव.
आपण सेतूवरून जातोय. सेतूवरून गेल्यावर तुम्हाला दाखवते तिकडचा नजारा सेतूचा.
महड गणपती.
ठीक आहे, भेटू थोड्या वेळात. फाटक दाखवतो तुम्हाला. हे क्रॉस करून आम्ही ट्रेन
नाही यायचं.
बघू शकता. आता आपण चाललो आहे अटल सेतूवर. हा फास्टेस्ट वे आहे ना?
हो, अवघ्या 20 मिनिटामध्ये पनवेल.
हा पनवेलला खाली असं टोल किती आहे तिकडचे टोल? ऑलमोस्ट किती?
टोल 250 रुपये टोल. 250 रुपये.
250 रुपये टोल आहे. आणि ऑलमोस्ट आपण एक तासाचं अंतर 20 मिनिटामध्ये हे करतो. बघू शकता तुम्ही पाठी.
तिकडे तिकडे भजीचा वास येतोय.
हे घेऊया आपण. आता आम्ही आलो आहोत महडला, महडच्या गणपतीचं दर्शन घ्यायला. आता पुढच्या 5 मिनिटामध्ये आम्ही मंदिरापर्यंत पोहोचणार आहे. हा रुद्र आमचा पहिल्यांदाच चाललाय गणपतीच्या दर्शनाला. लहान होता पण तेव्हा त्याला काही कळत नव्हतं.
दुपारचे वाजले आहेत आता ऑलमोस्ट 1:30 वाजले. 1:30 वाजता पोहोचलोय. आता जेवायचं वगैरे बाकी आहे. बघू आता गणपतीचं दर्शन झाल्यावरती काहीतरी खाऊ. आता संकष्टी पण आहे ना किती तारखेला? आता I think Sankashti पण आहे 26-27ला, तर त्यामुळे मे बी रश असू शकतं मंदिरामध्ये. रुद्रा दमलाय. रुद्रा बघ, खूप दमलाय. चालतंय आता. सो आपण दर्शन घेऊ गणपतीचं. तुम्हाला पण मी दाखवते गणपती बाप्पा. सोबत राहा तुम्ही आमच्या गणपतीचं दर्शन घ्यायला. सो थोडंसं दमलो आता चालून चालून. दमलायस का?
हो, भरपूर <laughs> गाडी चालवून दमायला झालाय बाबा.
हां,
लाईन लागलेली आहे. <laughs>
I think पुष्कळ गर्दी आहे मध्ये, बघू शकता तुम्ही.
ते चप्पल काढू एक
मंदिरात पुष्कळ गर्दी आहे लाईनीसाठी. उद्या संकष्टी आहे ना, काय आहे?
उद्या संकष्टी.
संकष्टीच्या कारणाने आपल्याला आता उद्या म्हणून गर्दी आहे, नाही तर खाली असतं मंदिर मोस्टली.
या. अशी पाहिजे सोडून द्या ना. पहिले एक एक मोदक खाऊया आणि मग ते काय आहे?
आई ललितनी जाऊ नका शनिवार त्यांना.
ते मोदक.
चम्मच घे, चम्मच आहे ना, चम्मच किती आहे? शेवटी आमचं महडच्या गणपतीचं दर्शन झालेलं आहे. आम्ही दमलो आहे भरपूर आणि हा माझा लाडका पोरगा रुद्रा, ह्याला खूप भूक लागली आहे. आणि कसं गणपती बाप्पा आज पावलेल्या स्वतःच्या हाताने हा खातोय, त्याला भरवावं लागतं. आणि माझी बायको, तिला पण खूप भूक लागली आहे. आम्ही आता जेवण आम्ही ऑर्डर केलं आहे. मटकीची उसळ आहे, डाळ आहे, आपलं सॉरी वरण आहे, भात आहे, मोदक आहे त्याच्याबरोबर. आता आम्ही त्याचा आस्वाद घेतो, मग नंतर तुम्हाला पण आम्ही दाखवू आम्ही काय काय खातोय ते.
रुद्रा मला
आणि माणसा बघा कसा रुद्रा खातोय, किती हा हा बघा किती आईवरती प्रेम आहे त्याचं, आणि भरवतो आईशी. चला आम्ही जेवण आल्यावरती पुन्हा भेटूया.
काय बोलतोय? आता कुठे जायचं?
आता नेक्स्ट डेस्टिनेशन आहे आमचं पालीचा गणपती. आता फटाफट जेवायचं आहे आणि इथून जायचं आहे. इथून 1 ते 1.5 तासाचं अंतर आहे आणि जायचं दर्शनात. दुसरा आमचा अष्टविनायकमधला दुसरा गणपती आज होणार आहे. तुम्हालाही आम्ही अष्टविनायकपैकी दुसऱ्या गणपतीचं दर्शन नक्कीच देऊ.
बोल ना.
आता बोलायचं ठेवा.
काय चाल,
वाट लावला मोबाईलची.
इरिटेट किती होतोय? आता आमचं जेवण आलं आहे. बघू शकता जेवणामध्ये आहे चपाती, सुका बटाट्याची भाजी, पापड, मटकीची भाजी, लोणचं. लागली आहे भूक. जेवल्यावरती आता भेटूया.
अजून एक चपाती द्या ना. या सर मला
या बोलवलास
हे खा लवकर.
तुला, तू बोलवत नाहीस जेवायला लोकांना. चला आता आम्ही जेवतो, भूक लागली मला.
जायचं, जेव लवकर, 3 वाजले.
खा तू घे.
मी नाही, तू खा.
हिरवी हिरवी झाड आहेत. गाणं बोल सर,
हा
गाणं बोल. हिरवा निसर्ग हा पाहतो, जीवन सफर करा मस्त तू, मन सर्ग
शेंबडी.
काय झालं? हसायला झालं का तुला?
गावाचं नाव ऐकलं?
हसायला काय झालं?
गावाचं नाव ऐकलं का तुम्ही? गावाचं नाव आहे शेंबडी, म्हणून मी हसलो. बोल.
कंटाळा आला आता. आता आपण कुठे जातोय?
आता आपण चाललोय पालीला. पुढच्या 30 मिनिटात आपण पालीला पोचू.
तुझ्या संकष्टी आहे.
म्हणजे संकष्टी आहे, थोडी गर्दी भेटणार आपल्याला. बघू आता, गणपती बाप्पाने बोलवलंय तर जायचं.
सडनली प्लॅन ठरला ना ॲक्च्युली.
हो, गेले 2-3 रविवार आपण करत होतो प्लॅन, नाही झाला. शेवटी आज बोलवलं गणपती बाप्पाने, तर चाललो आपण गणपती बाप्पाला भेटायला.
तुम्हाला मंदिरात जाऊन आपण दाखवू गणपतीचं दर्शन घ्या तुम्ही मग. ठीक आहे, स्टे ट्यून. आलो आहे आता दुसऱ्या गणपतीच्या दर्शनाला, बल्लाळेश्वर गणपती पाली. आता एक झालाय गणपती, आता दुसऱ्या गणपतीसाठी आपण आलो आहे. बघू शकता पाठच्या साईडला तुम्ही, बल्लाळेश्वर देवस्थान पाली. गर्दी आहे मंदिरामध्ये, सो किती वेळ लागेल काही कल्पना नाही. आता तुम्हाला गणपतीचं दर्शन करवते मी. Stay tune. हे पण घे.
तिथंच काढायला काहीच नाही.
रुद्रा, थकलास का तू? रुद्राला आज ट्युशनला जायचं नव्हतं म्हणून रुद्राने आज मस्तपैकी सुट्टी मारली. हा काय
हो, रुद्राच्या टीचरचा फोन आला होता.
मग
आता काय बोलायचं आता त्या रुद्राने आज सुट्टी मारली आहे कारण की त्याला कंटाळा आलाय. रुद्राचा आमचा फेमस डायलॉग आहे, कंटाळा आलाय मला डॅडी, मम्मा मला कंटाळा आलाय.
ट्युशनला जायचं कंटाळा, मग तो फिरायला कुठे पण रेडी होतो.
हो,
नाहीतर एरवी त्याला कंटाळा येतो, हे करायला, फिरायचा कंटाळा येतो. आणि आता बरोबर रुद्रा लपून नको, लपू नकोस, इकडे ये. आता आम्ही अटल सेतूवरती पोहोचू ना. किती वेळ लागला आता पोहोचायला?
2 मिनिटं.
2 मिनिटं. खूप वेळ झाला सकाळपासून फिरून फिरून कंटाळा आला. आता मलाच कंटाळा आला. मग तुला कंटाळा आला?
मला तर खूप कंटाळा आहे गाडी चालवून चालवून. गेले 7 तास मी गाडीच चालवतोय.
गावी पोचलो असतो आपण.
तर एवाला आम्ही आमच्या कोकणात लांजाला तरी पोचलोच असतो. चला, पण दोन दर्शन झाले, खूप मजा आली आणि जास्तीत जास्त वेळ आज फॅमिली बरोबर घालवायला.
अरे बापरे,
Thank you बायको आणि thank you Rudra. आता आम्ही अटल सेतू पकडत आहोत
बाहेरचा नजारा बघू शकता तुम्ही. नजारा चांगला आहे. संध्याकाळचे इव्हनिंगचे 7:30 झालेत. ऑलमोस्ट अर्धा पाऊण तास लागेल आपल्याला घरी पोहोचण्यासाठी. तर अटल सेतूवरून ऑलमोस्ट 30 मिनिट्स लागतील आपल्याला.
आणि आता आम्ही पोहोचलो आता. हो.
हा,
हो, 43 मिनिट्स दाखवतो.
टोलचे पैसे जातात, पण ठीक आहे, चला आपण लवकर पोहोचू शकतो. 250-300 रुपये टोलचे आहेत, जायचे आणि यायचे. जायचे किती?
आता आम्ही जाय.
Fastest way to reach Mumbai. हा आहे अटल सेतूचा एंट्री आहे. नजारा खूप छान आहे.
हो.